थांबा, त्या दिल्लीच्या सिंहासनापर्यंत पोहोचण्यापूर्वी आधी आपल्या स्वतःचे पाय एकदा खरोखरच बळकट असल्याची खात्री करून घ्या आणि मगच पुढे पाऊल टाका. अहो, महत्वाकांक्षा महत्वाकांक्षा म्हणजेच पराक्रमी पुरुषाची प्रभा, पण तिचे पंख सुद्धा पोलादी असावे लागतात. जनकोजी, इथे इथे शिवाजी होण्यासाठी प्रत्येकाने गुडघ्याला बाशिंग बांधले आहे, पण स्वराज्य तारण्यासाठी प्राणाची बाजी लावणारे तानाजी बाजी आजूबाजूला असावे लागतात. दिल्लीच्या सिंहासनावर मराठा या नुसत्या कल्पनेनेच आमचेही अंग मोहरून जाते, पण औट घटकेचे सिंहासन बळकावण्यासाठी जन्माचे असे कशासाठी करून घ्यायचे? विसरलात की काय महाराजांची शिकवण? जेवढ्या मुलखातून आपापले घोडे दिमाखाने दौडतील तेवढ्या आज भूमीवर आपला हक्क सांगावा. जिंकलेल्या परिघात आधी प्रशासन राबवावे आणि मगच पुढे झेप घ्यावी. तुम्हाला काय वाटले आम्ही अनभिज्ञ आहोत? एकीकडे मेवाड, मारवाड, जात, शीख, रोहिले, पठाण, अठरा पगड जाती दिल्लीसाठी वखवखलेले आहेत. पण जर अशा क्षणी आम्ही बादशाही करार गुंडाळून त्या अली गोहराला गादीवरून हिसकावून घेतले तर इथले मुसलमान आणि बाहेरची इथली आणि आताशा कुठे आकार घेत असलेल्या आमच्या हिंदू मुसलमान एकजुटीला नेस्तनाबूत करतील. हे एवढे राजकारण तुम्हालाही कळले नाही का मल्हार काका? अहो, सत्ता मिळवणं कठीण नसतं, पण ती पचवायला, रिचवायला आणि टिकवायला असामान्य धैर्य लागतं. फक्त लुटीच्या आणि खंडणीच्या साखळीवरती राज्य चालत नाही, दौलती उभ्या राहत नाही, तर ठोस प्रशासन, भरभक्कम आर्थिक घडी आणि शिवरायांसारखं उच्च धैर्याचे अधिष्ठान असेल तर माझ्या मानी मराठ्यांनो, तुम्ही दिल्लीच काय तर तुम्ही इंद्रपदावर सुद्धा दावा सांगू शकता. यापैकी आमच्याकडे काय आहे? उभा घेईल इतका स्वार्थ, मातीशी द्रोह, जातीपातीच्या कुंपणा कुंपणात विभागलेली माणसं, ऐतखाऊ बालबच्चे आणि अंगाला जवसारखे चिकटणारे पाहुणे रावे. जर तुम्हाला कधी या खानदानी पंचमहाभूतांना घेऊन महाराष्ट्र सांभाळता आला नाही आणि राष्ट्र सांभाळण्याच्या वल्गना करीत मिशांना कसले पी मारताय? Thank you.